तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्तचे विश्वस्त गणपतराव पाटील यांनी घेतला दत्तप्रभूंचा आशीर्वाद. प्रचाराचा नारळ फुटला, सत्ताधारी आघाडीचा सभासद संवाद दौरा सुरू. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा निवडणूक कार्यक्रम सुरू झालेला आहे. 24 जुलै रोजी मतदान आहे. या पार्श्वभूमीवर विद्यमान विश्वस्त मंडळ सभासद मालकांशी संवाद साधण्यासाठी संवाद दौरा सुरू करत आहेत. तत्पूर्वी नृसिंहवाडी येथे श्री दत्तप्रभूंच्या चरणी नतमस्तक होऊन उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी आशीर्वाद घेतला. विद्यमान विश्वस्त मंडळ व मोठ्या संख्येने सभासदांच्या उपस्थितीमध्ये संवाद दौऱ्याचा नारळ फोडण्यात आला. यावेळी बोलताना श्री दत्त कारखान्याचे चेअरमन व सत्ताधारी आघाडीचे प्रमुख गणपतरावदादा पाटील म्हणाले की विश्वस्त म्हणून सभासद मालकांनी जो विश्वास ठेवलेला आहे तो सार्थ ठरविलेला आहे. दत्त कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवून ऊस उत्पादक सभासद, कामगार आणि सर्वच घटकांना उन्नतीच्या मार्गावर आणण्यासाठी नेहमीप्रमाणेच पाठबळ द्या, असे आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी सर्व संचालक मंडळ, नृसिंहवाडीचे माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, अनंतराव धनवडे, जयसिंगपूरचे महेंद्र बागे, सर्जेराव पवार, बजरंग खामकर, संजय पाटील कोतळीकर, उद्योगपती अशोकराव कोळेकर, नृसिंहवाडीच्या विद्यमान सरपंच सौ चित्रा रमेश सुतार, शेतकरी सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चौगुले, शिवमूर्ती देशिंगे, संजय मगदूम, कागवाडचे नेते रमेश चौगुले, ज्योतिकुमार सिद्धगोंडा पाटील, संजय पाटील, विजयकुमार गाताडे, आप्पासाहेब मडिवाळ, जितेंद्र शिंदे, काकासाहेब चौगुले, मनोज केरीपळे, आलासचे ग्रामपंचायत सदस्य वशीम जमादार, गणेशवाडीचे सरपंच प्रशांत आपिने, उपसरपंच जयपाल खोत, शेडशाळचे माजी सरपंच गजानन चौगुले यांच्यासह कर्नाटक, महाराष्ट्रामधील श्री दत्त कारखान्याचे अनेक सभासद उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
आमच्या पॅनलचा प्रचार उद्यापासून सुरू होणार आहे. प्रत्येक सभासदांना आमची भूमिका आणि कारखाना कसं चालला हे सगळ्या अंगानं समजून देऊन सर्वांनी आम्हाला मतं देऊन आम्हाला निवडून द्यावं, एवढे आव्हान करण्याच्या दिशेने आम्ही उद्यापासून फिरणार आहे. नमस्कार.